संतोष भाऊ, चप्पल काढा.
आपण एकटीने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. सर्वांना नमस्कार.
हा,
तरी मला संचालक साहेबांनी मार्गात येण्याचे कारण आणि अनुभव विचारले आहे मार्गामध्ये घडलेले.
हॅलो. One zero one one zero eight. चौपन्नवालेच पाहिजे ना?
पहा सेवक बांधवांनो,
हा, वन झिरो वन म्हणजे त्रेपन्न. त्याला कोणता कोड?
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ उगमस्थान संस्थान टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे हवन कार्य माझ्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. तरी ह्याच हवन कार्याच्या निमित्ताने एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात होत आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये लाभलेले भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम.
बापू, आपल्या दुकानात जाई, खाली चुंगडी घेऊन ये. हो, चुंगडी घेऊन ये, खाली घेऊन ये.
आणि तसेच आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई माऊली आईला माझा सुद्धा प्रणाम. आणि ह्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष श्रीमानजी नागपूर परिसराचे शंकरभाऊ सोनटक्के यांना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीला लाभलेले बुट्टे बुट्टे बुट्टेबोरी परिसराचे मार्गदर्शक घाटे काकाजी यांना माझा नमस्कार. आणि माझ्या मा परिवाराचे मार्गदर्शक प्रशांतजी भर्रे गोंडवाना परिसर यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तरी संचालक साहेबांनी मला मार्गात येण्याचे कारण आणि अनुभव जे घडले मार्गामध्ये आल्याच्या नंतर ते विचारले. तर पहा सेवक बांधवांनो, माझे मार्गात येण्याचे कारण म्हणलं तर हे आहे, मी पहिले म्हणजे दारूचा बहुत व्यसनी होतो. एवढा व्यसन होता का व्यसनाच्या अधीन गेलो होतो मी. तरी मी ज्यावेळेस प्यायचा तर त्यावेळेस असा मनामध्ये एक विचार करायचा का मी मार्गात जायचा, आणि जसं सकाळ झाली का अजून मग माझा विचार बदलून जायचा का मार्गात नाही जायचा. असं करता करता माझ्या कुवारपणपासून म्हणजे विचार हेच होते का मार्गाशी जोडायचे, पण हे कसं आहे मन बदलून जायचं, त्याच्या कारणाने मी काय मार्गाशी जुळत नाही तो. तर माझं लग्न झालं त्याच्यानंतर माझ्या पत्नीला पण परेशानी व्हायला लागली, कारण की माझ्या पिण्याच्या कारणामुळे, कारण की पिणं हा हे उमसड होतं माणसाचं.
तर पत्नी तर कधी म्हणली नाही का मार्गात चला का काही आपण जाऊ किंवा असं काहीच नाही म्हटलं. एक दिवस बोत पेलं आणि घरी जाऊन सण्यार झगडा केला पत्नीबरोबर, मटण वगैरे नेलं, म्हणलं तू बनवत नाही असं तसं झगडा केलं आणि मटण वगैरे फेकून दिलं. आणि मग आपल्या पत्नीवर असाच काता वगैरे काढलं, साला म्हणलं मारतो म्हणलं तुला म्हणलं असं तसं भा बहुत भांडण केलं घरी. तर मग माझे सागील भाऊ म्हणला तर कानोली परिसराचे राजूजी उईके हे मार्गाशी जुळले होते आणि माझ्या पत्नीनं त्यांना फोन केलं का भाऊजी म्हणे का असे असे करत आहे आणि यांचे विचार पेल्याच्या नंतर असे होत आहे म्हणे का बा मार्गात जाऊ आणि उतरल्याच्या नंतर सकाळी म्हणतात म्हणे का हे मार्गात नाही जाऊ. तर मी म्हणजे त्या दिवशी दारूच्या भरमी माझ्या सागील भावाला फोन केलं आणि म्हणलं उद्याच्या उद्या तू येत असशील तर मी मार्गात यायला तयार आहे, नाही तर येत नाही असं म्हणलं. तर माझ्या पत्नीनं तेच गोष्ट पकडली आणि आपल्या भा भाटव्याला सांगितलं का बा तुम्ही उद्याच्या उद्या काही करा पण तुम्ही येऊन जा आणि यांना घेऊन चला असे म्हणले. तर मग अजून अर्ध्या घंट्यानं माझा विचार बदलला का नाही मार्गात नाही जायचा. तर मग माझी पत्नी म्हणाली का बा तुम्ही तर फोन केले आणि त्यांना होकार बी दिलं का बा येतो मी आणि ते आपला कामधंदा सोडून सणारी याला तुम्हाला न्यायासाठी तयार आहे तर तुम्ही नकार का देता? मी म्हणलं नाही आता मला नाही जायचं आहे असं म्हणलं. तर, तर माझी पत्नी म्हणायला लागली का नाही ते उद्याला येणार आहे न तुम्हाला जाहाच लागेल काही करा अशी म्हणाली. तर म्हणलं ठीक आहे म्हणलं येऊ दे म्हणलं. माझे सागील भाऊ आले आणि त्यांनी मला आपल्या गावाला नेलं आणि तिथून काकाजीकडे नेलं, आमचे भरे काकाजीकडे. आणि काकाजीकडे गेल्याच्या नंतर मार्गदर्शक भेटला, margdarshan केले काकाजीनं, छान वाटलं त्यांचं margdarshan. मार्गामध्ये उतरलो मग मी आणि मार्गात आल्याच्या नंतर माझ्या भ म्हणजे घरगृहस्थी उंचवली आणि मी म्हणजे छान राहू लागलो. जे माझी इज्जत म्हणजे माझ्या भावाकडे पण होती का माझा भाऊ किती भाव म्हणून ते इज्जत भेटायला लागली. त्यावेळेस मग मी विचार केला का बा असं पहिलेच अगर घडलं राहतं तर किती चांगलं झालं राहतं, म्हणजे माणसाचं एक जीवन सुखी झालं राहतं आणि परिवार मिळालं राहतं असं मी विचार केला. तसं करता करता आता त्याग घडवलं, त्याग पण चांगलं घडलं. आणि एक तुम्हाला एक अनुभव सांगते, मी माझी घरवाली प्रेग्नेंट जे होती, प्रेग्नेंट असताना पाच पाच महिने तिचे कंप्लीट झाले होते. पाच महिने कंप्लीट झाले आणि सहावा महिना चालू झाला होता तिला. तर ते सहाव्या महिन्याच्या एक तारखेपासूनच म्हणजे तिला ब्लडिंग चालू झालं.
डॉक्टर दवाखाना तर चालूच होता, काही आपण असं हे नाही केलं का सरकारी करावं काही म्हणून प्रायव्हेटच चालू होतं. तर मॅडमकडे गेलं, मॅडम म्हणलं असे असे प्रॉब्लेम चालू झाली तर काय होत नाही म्हणे, बसणार म्हणे, गोळ्या वगैरे घ्या तू. तसं करता करता पुरा महिना बितला आणि तिला बंदा एक महिना पुरी ब्लडिंग जायला लागली. तर मग असं म्हणलं का होता बा मॅडम, म्हणलं असं का एक महिना झाला अजून काही आराम नाही काही नाही. तर मग मला माझ्या रिश्तेदारांनी सांगितले का भंडारा जिल्ह्यामध्ये एक स्पेशलिस्ट डॉक्टर आहे म्हणून, ह्या इलाजासाठी म्हणजे स्पेशलिस्ट आहे बा म्हणून. तर बरं म्हटलं ठीक आहे, आपण तिकडे पण नेऊन पाहू म्हटलं. तिकडे नेलं, लॉकडाऊन पण होतं तरी पण तिकडे पेशंट आपलं हलवलं चंद्रपूरवरून. तिकडे नेलं, एक दिवस सासूरवाडीत राहिलो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या पत्नीला मी भरती केलं भंडाऱ्याला. भरती केलं, डॉक्टर म्हणाला का ठीक आहे होऊन जाणार आराम, काही हरकत नाही म्हणाला. म्हणलं ठीक आहे बा. तर सकाळ झाली, डॉक्टर आला आणि मला एक ते म्हणतो की तुमच्या पत्नीला ऑपरेशन करावं लागेल, म्हणजे सिजर करावं लागेल. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, सिजर आपण करायला तयार आहोत. तर वरतून मग का म्हणतो का सिजर तर करावे लागेल, पण तुमची बाई पण नाही वाचणार आणि दोन बाळ होते ते बाळ बी नाही वाचणार. मी म्हणलं बाळाची मला गॅरंटी नाही द्याल तरी चालेल, पण म्हणलं माझ्या बाईची तरी गॅरंटी द्या. तो डॉक्टर नाही म्हणाला, नाही म्हणे असं होतच नाही म्हणे, मी गॅरंटी देऊच शकत नाही म्हणे. मी म्हणलं ठीक आहे बा म्हणलं. तो वरतून असा म्हणायला लागला मला का सत्तर हजार रुपये खर्च येणार म्हण सीझरसाठी फक्त, अगर म्हणे इथं करत असाल तर करा म्हण, नाही तर म्हण तुम्ही म्हण भंडाऱ्याच्या सरकारीला हलवा म्हण किंवा मग नागपूरच्या मेडिकलला हलवा म्हण. मी म्हणलं एवढंच अगर मला करायचं होतं सरकारी दवाखान्यामध्ये अगर म्हणलं ट्रीटमेंट करायची असती तर मग मी म्हणलं इथं चंद्रपूरचा सरकारी तेवढा दवाखाना सोडून सणारी मी भंडाऱ्याला कशाला आलो राहतो म्हटलं. मी म्हणलं तुम्ही करते किंवा नाही करत हे सांगा ना. नाही म्हणे तू कुठेही आपला पेशंट घेऊन जा म्हणे. म्हणलं ठीक आहे असं आहे. तर मग तिथं एकटाच होतो मी दवाखान्यामध्ये आणि माझी सासू होती, तर मला काही समजायचंच नाही. तर मग मी माझ्या बहिणीला फोन केलं, म्हणलं डॉक्टर साहेब असे असे म्हणतायत तर कसं का करायचं बा म्हणलं. तर माझी बहीण म्हटली का बा तू चंद्रपूरला कोण्या हालतीमध्ये घेऊन ये. तर तिथून गाडी केलं ॲम्ब्युलन्स आणि चंद्रपूरला आपल्या पत्नीला आणलं. तिथं आणल्याच्या नंतर तिथं चंद्रपूरमध्ये भरती केलं. ज्या डॉक्टरकडे आमचं जुनं इलाज चालू होतं प्रेग्नेन्सी टायमापासून, तिथं नेलं, ते भरती केलं. मॅडम म्हणाली का काही हरकत नाही, तो आपण म्हणते का वाट बघू म्हणते ना डिलेवरी होणार म्हणजे बा ब्लडिंग बंद होईल बा म्हणून म्हणते. म्हणलं ठीक आहे बा म्हणलं, तुम्ही म्हणते तर म्हणलं पहा वाट म्हणलं. तर त्या दिवशी मी माझ्या सागील भावाला पण बोलावलं, आकाड सासू पण आली होती नागपूरवरून, त्यांनी पोहोचले.
आणि मी बसूनच होतो चुपचाप. तर मॅडम आली ना, म्हणायला लागली का बा इमर्जन्सी आता तुम्हाला सिजर करावे लागेल. तर ठीक आहे म्हटलं. तर खर्च किती येईल बा म्हटलं, तर म्हणते पंचवीस ते तीस हजार रुपये फक्त खर्च येईल तुम्हाला म्हणते. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही म्हटलं. तर तसंच मग काकाजीला फोन केलं माझ्या सागील भावाने, सांगितलं काकाजीला का बा असं असं डॉक्टर म्हणत आहेत ऑपरेशन करावं लागेल. तर काकाजीनं म्हटले का बा तुम्ही तिथचे तिथंच राहा आणि हातपाय धुवून घ्या आणि फक्त भगवंताला विनंती करा आणि भगवंताला शब्द ठेवा की माझी पत्नी पण सुखरूप आली पाहिजे आणि माझे दोन बाळ बी आहे ते पण आले पाहिजे. तर अशी विनंती केलं तिथं दवाखान्यामध्ये. आणि विनंती केल्याच्या नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. दहा पंधरा मिनिटामध्ये दोन्ही बाळाला घेऊन आले सिस्टर. तर बाळ आणले तर मग बाळाला म्हणतात का बा I C यूमध्ये न्यावं लागते काचामध्ये. तर डॉक्टर म्हणाले का बा तुम्ही प्रायव्हेटचा खर्च I C यूचा तुम्ही काही हे नाही करू शकणार, तर सरकारीमध्ये I C यूमध्ये भरती करा म्हटले बाळाला. म्हटलं ठीक आहे. दोन्ही बाळाला मग आम्ही सरकारीमध्ये भरती केलो. दोन ते तीन तीन दिवस झाले होते सर भरती केल्याच्या नंतर. माझी पत्नी इकडे प्रायव्हेटमध्ये होती आणि मी माझ्या बाळाजवळ सरकारी दवाखान्यामध्ये होतो. तर माझा असं एक विचार व्हायचा का बा मी काम धंदे सोडून सनेरी म्हणजे दवाखान्याचे चक्कर काटत आहे आणि मी दवाखान्यामध्ये बसून राहत आहे, नाही पत्नीकडे जायला भेटत आहे, नाही काही होत आहे, असं वाटायचं. तर मी एक शब्द असं म्हणून दिलं डॉक्टरला, मॅडम म्हटलं अगर नसतील वाचत दोन्ही बाळ तर म्हटलं जाऊ द्या ना, म्हटलं काही हरकत नाही म्हटलं. मॅडम मला मला डॉक्टर साहेब म्हणा म्हणाले नाही दादा म्हणे असे तू विचार बी आणू नको म्हणे, तुझे बाळ म्हणे जगणार म्हणे, जगण्याची त्यांच्यात म्हणजे इच्छा आहे म्हणे, आणि तुम्ही असे शब्द हे करता म्हणे, काय काय कशाला करता म्हणे, जवळीक जगतील जगतील म्हणे, नाही तर जायचे असतील तर जातील म्हणे. ठीक आहे म्हटलं, तुमची इच्छा आहे म्हटलं तर काही हरकत नाही म्हटलं, असं म्हटलं. आणि मग मला मला म्हणजे दवाखान्यात एकटा राहत होतो तर त्याच्यानं कसा म्हणजे थोडं अलग वाटायचं. तर मी का केलं, माझ्या साल्याला बोलावलं. बल्लारशामध्ये माझ्या चुलत साळा राहते, त्याला म्हटलं तू ये, मी म्हटलं उद्याला तुझ्या बहिणीची सुट्टी होणार आहे आणि तिच्याजवळ म्हणजे कोणी हाय नाही, सागील भाऊ जे होते तर एक दिवसाच्या पहिले गेले सुट्टी व्हायच्या पहिले, कारण की त्यांचे बी काम होते, त्यांनी बी चार आठ दिवस आपल्याकडे थांबले होते, तर आपल्याला त्यांचं बी पाहावं लागत होतं. तर त्यांनी गेले. तर मी म्हटलं का बा उद्याला तुझ्या बहिणीची सुट्टी होते, मी म्हटलं तू एक दिवसासाठी बाळाजवळ राहा आणि मी तुझ्या बहिणीकडे जातो म्हटलं, डबा वगैरे आणून देणे राहते तर. तर ठीक आहे भाऊजी म्हणे, मी येतो म्हणे. आला माझा साळा, तर इतका तूल पिऊन आला तिथं का हदच्या बाहेरचा. तसंच काकाजीला फोन केलं, काकाजी म्हटलं हा तर व्यक्ती पिऊन आला आहे तर कसं करायचं जी म्हटलं. तर काकाजी म्हटले का बा पिऊन आहे तर काही हरकत नाही म्हटले, तुम्हाला जे मुसीबत आहे तर त्याच्यासाठी एक हे आहे तर जाऊ द्या म्हटले. तर एवढं मग करा म्हटले का बा त्याला घरचा अनाज जो अन्न जो आणाल त्याला द्या नको म्हटले. बरं ठीक आहे काकाजी म्हटलं.
तो दिवस गेला, दुपारचा टाईम निघून गेला आणि सायंकाळची वेळ होती. तर मी म्हटलं आता तू राहा म्हटलं दवा दवाखान्यामध्ये माझ्या साड्याला, आणि मी जातो म्हटलं आता घरी डब्बा वगैरे पोहोचवतो म्हटलं तुझ्या बहिणीकडे म्हटलं, आणि मग येतो मी म्हटलं, नाही तर तू पाहून घेशील म्हटलं, बाळाला काहीच नाही म्हटलं, डायपरच देणे राहते म्हटलं, तर पाहशील म्हटलं. ठीक आहे जी म्हणून जा तुम्ही. पाच एक बांधवांनो, मी तिथं निघालो सायंकाळी सहा हो सहा वाजता मी निघालो दवाखान्यामधून आणि घरी आलो. घरी प्रार्थना केलं सायंकाळची आणि दवाखान्यामध्ये डब्बा घेऊन गेलो पत्नीकडे. तरी नऊ दहा वाजले असल्या पाहिजे त्यावेळेस. मी दवाखान्यामध्ये पोहोचलो, दोन शब्द का पत्नीशी बोलत नाही, तर तसंच डॉक्टरांचा फोन आलं का बा तुमच्या बाळाची तब्येत बहुत सिरियस झाली आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या. मी म्हटलं माझा साडा तर तिथं आहे, तर कसा काय झालं बा? मग मी म्हटलं जाऊनच पाहते मी काय. तर स्वतः गेलं, डॉक्टर म्हणाले का बा तुमच्या बाळाची बहुत खब्बे तब्येत म्हणजे नाजूक प्रमाणे हे झाली आहे, तुम्ही म्हणे पंप मारायला या म्हणे. तर मला आयसीयू वार्डमध्ये नेलं आणि बाळाजवळ पंप मारत ठेवलं. एक वाजतलं. तर जसं मी पंप मारायचा त्याला, तर तो डोळे खुले करून अजून लावून घ्यायचा. तर माझ्या मनामध्ये म्हणजे एवढा विचार आलं का मी म्हटलं माझ्या खुदच्या हातात मी माझ्या मुलाचं जीवन घेत आहे असं वाटायचं त्यावेळेस. तर माझा मुलगा तरी एक ते दीड दीड वाजताच्या दरम्यान मरण पावला एक मुलगा बघ. तेव्हा काही समजलं नाही. मी साड्याकडे बघितलं, साडा बम पिऊन सनेरी टल्ली होऊन आहे, इकडं तिकडं त्याच्या खिशातून पोवे पडत आहे. त्यावेळेस काही विचारच नाही आला का बा म्हणजे आपण गलती कुठं केलो आणि आपण कुठं नियमाला चुकलो, हे म्हणजे काही समजलं नाही मला. एक बाळ गेलं तरी पण त्याला मी सांगितलं नाही, बाळाला धरलं आणि चुपचाप द दवाखान्याच्या बाहेर जाऊन बसून गेलं. सकाळ झाली, बाळाला आणलं, दफन करून टाकलं. दुसरं एक बाळ होतं. मग दुसऱ्या दिवशी मग मी खुद दवाखान्यात म्हणलं राहतो म्हणून गेलं. दुसरं बाळ सायंकाळपर्यंत दहा वाजेपर्यंत, सकाळ ते दहा, सायंकाळच्या दहा वाजेपर्यंत त्याची बी तब्येत अशीच खराब होऊन गेली आणि तो बी दगावला. मग माझा साडा मला म्हणाला का बा बापू कसं काय झालं? मी म्हणलं कसं काय झालं तर तुला का सांगू म्हणलं. मी म्हणलं तुला का समजत नाही का बा माझं भाटवत बा मार्गात आहे. अरे एक तर याच्या घरी किंवा याच्या संगतीनं बी राहताना व्यसन नाही करायचं. आणि मी तुला म्हणलं कशासाठी बोलावलं रे? म्हणलं माझा एवढा घात झाला तर का सांगू म्हणलं. म्हणते एकच बाळ गेला. म्हणते मी म्हणलं का पागल आहे का म्हणलं, दोन्ही बाळ गेले म्हणलं. तर म्हणते भाऊजी म्हणते पहिलं सांगितले नाही. मी म्हणलं का सांगू, तू तर म्हणलं बम पिऊन सण्यात टल्ली होता आणि का सांगू म्हणलं तुला का माझे बाळ मेले म्हणलं सांगू म्हणलं, असं म्हटलं मी. आणि मग त्याला पण घेऊन सणारी घरी आलं, दुसऱ्या वेळा बाळाला घेऊन सणारी घरी आणून दफन केलं. आणि तरी पण तवा पण समजलाच नाही का बा मी चुकलो कुठं होतो म्हणून.
काही एक ते दीड महिन्याच्या नंतर मला लक्षात आलं का मी चुकलो कुठं म्हणून, कारण की मी पहिलं शब्द भगवंताला दिलं होतं आणि त्याच्यानंतर भगवंत जो त्यांचा म्हणजे त्यांच्या पाठीशी जे उभे होते भगवंत माझ्या मुलाच्या, त्या नियमाला मी चुकलो, कारण की माझ्या साल्याला बोलावंच नाही. आणि अशा व्यक्तीला बोलावलं का तो व्यसनाचा अधीन, त्या व्यक्तीला मी माझ्या घरी बोलावलं आणि तिथं राहायला सांगलं. मी मग विचार केला का बा म्हणलं मी जेव्हा तीन दिवस होतो तर म्हणलं बाळाला काहीच नाही झालं आणि चौथ्या दिवशी म्हणलं हा व्यक्ती का आला तर असं म्हणलं कसं का झालं. मग नंतर विचार आला का नाही आपण म्हणलं चुकलो होतो, नियम आलं, आपण म्हणलं जे भगवंत महान त्यागी बाबा जुमदेवजीनं जे नियम दिलं म्हणलं त्या नियमानं आपण काही वागलो नाही आणि त्या नियमाचं उल्लंघन करून सुद्धा आपण असं हे कार्य केलं. म्हणून असं मला लक्षात आलं सेवक बांधवांनो, माझी तर अशी एक विनंती आहे का बा मी तर चुकलो, कारण की त्यावेळेस मला समजलं नाही म्हणून मी चुकलो, पर आपल्या सेवक बांधवां सेवकामधून तरी अशी कोणी बी गलती नका करू, कारण की मी जे गलती केलं ना बहुत मोठी गलती आहे. आता मला त्या गलतीचा बहुत पछतावा येते, कारण की दोन्ही बाळ दगावले माझ्यावर. माझे मी दोन शब्द बंद करतो एवढेच बोलून सरी, आणि माझ्या बोलण्या चालण्यात अगर चुकी बोली झाली असेल तर मला क्षमा करा सेवकांनो. सर्व सेवक सेविका बालगोपाल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यांनी मला क्षमा करावं, माझ्या बोलण्या चालण्यात चुकी बोली झाली असेल. नमस्कार जी, नमस्कार.